नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 1 ते 31 December 2025 मधील सर्व महत्त्वाच्या नेमणुका आणि नियुक्त्या, ज्या सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये नेहमी विचारल्या जातात. स्टार्ट करूयात. पहिला पॉइंट आहे विवेक चतुर्वेदी, केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळाचे CBIC चे अध्यक्ष. 1 December 2025 रोजी अधिकृतपणे कार्यभार स्वीकारलाय आणि संजय कुमार अग्रवाल यांच्या जागी विवेक चतुर्वेदी यांची नेमणूक करण्यात आली आहे. विवेक चतुर्वेदी, केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळाचे अध्यक्ष. दुसरी नेमणूक महत्वाची आहे, हरमनप्रीत कौर, पंजाब नॅशनल बँक PNBच्या पहिल्या महिला ब्रँड अँबॅसेडर ठरल्या आहेत. 4 December 2025 रोजी त्यांची नियुक्ती झाली आहे. PNB Punjab national बँकेच्या पहिल्या महिला ब्रँड अँबॅसेडर हरमनप्रीत कौर. हा पण परीक्षेच्या दृष्टीनं IMP point आपल्याला सांगता येईल. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे राजकुमार गोयल, भारताचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून नियुक्ती झाली त्यांची. 15 December 2025 ला नियुक्ती झाली. कार्यकाळ असणारे 3 वर्ष किंवा 65 वर्ष. शपथविधी त्यांचा राष्ट्रपती भवनात झाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंनी त्यांना शपथ दिली. शिफारस समिती आहे 3 सदस्यीय. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे Sangeeta Barua Pisharoty, press club of इंडियाच्या PCIच्या पहिल्या महिला अध्यक्ष. संगीता बरुआ पिशरोटी PCIच्या पहिल्या महिला अध्यक्ष बनल्यात. 17 December 2025 रोजी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संगीता बरुआ पिशरोटी PCIच्या पहिल्या महिला अध्यक्ष. त्यानंतरचा पॉईंट आहे Suresh Goyal, National Council of Applied Economic Research NCAER चे नवीन महासंचालक. सुरेश गोयल NCAER चे नवीन महासंचालक 15 December 2025 रोजी नियुक्ती झाली आणि 11वे महासंचालक ठरले, एकूणात 11वे महासंचालक. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे बी साईराम, कोल इंडिया लिमिटेडचे चेअरमन कम मॅनेजिंग डिरेक्टर. भारताची सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी कोळसा उत्पादक कंपनी कोल इंडिया लिमिटेडचे नवीन अध्यक्ष आणि मॅनेजिंग डिरेक्टर झालेत बी साईराम. हा पण सातवा पॉईंट आहे शाश्वत शर्मा, भारती एअरटेल इंडियाचे MD आणि CEO. कार्यकाळ चालू होणार आहे 1 जानेवारी 2026 पासून. शाश्वत शर्मा भारती एअरटेल इंडियाचे नवीन मॅनेजिंग डिरेक्टर आणि CEO. त्यानंतर आठवा पॉईंट आहे सोमेन रॉय, भारती एअरटेलचे नवीन group chief financial officer. Somen Roy CFO झालेत भारती एअरटेलचे. हा पण IMP point आहे. सोमेन रॉय CFO Bharti एअरटेलचे. 1 जानेवारी 2026 पासून त्यांचा कार्यकाळ सुरू होणार आहे.
नववा पॉईंट आहे अरुण कुमार सिंग. ONGCचे अध्यक्ष अरुण कुमार सिंग यांना 1 वर्षाची मुदतवाढ देण्यात आली आहे. 5 डिसेंबर 2025 पासून आता पुढे 1 वर्ष अरुण कुमार सिंग ONGCचे अध्यक्ष म्हणून राहणार आहेत. दहावा पॉईंट आहे अनु गर्ग. IAS अधिकारी अनु गर्ग यांची ओडिशा राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. अनु गर्ग ओडिशा राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव 1 जानेवारी 2026 पासून कार्यभार स्वीकारणार आहेत. त्यानंतर 11वा पॉईंट आहे अमीन वहदत. गुगलने पहिले chief technologist for AI infrastructure पदी अमीन वहदत यांची नियुक्ती केली आहे 13 डिसेंबर 2025 रोजी. अमीन वहदत गुगलचे पहिले chief technologist for AI. त्यानंतर अमर सुब्रमण्यम. ॲपल कंपनीनं व्हाईस प्रेसिडेंट ऑफ AI म्हणून अमर सुब्रमण्यम यांची नियुक्ती केली आहे. ॲपल कंपनी, अमर सुब्रमण्यम. त्यानंतर 13वा पॉईंट आहे अश्विनी कुमार तिवारी. स्टेट बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून अश्विनी कुमार तिवारी यांना 2 वर्षांनी मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यानंतर 14वा पॉईंट आहे रवी रंजन. भारताची सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी bank SBI, state bank of इंडियाच्या व्यवस्थापकीय संचालकपदी रवी रंजन यांची नवीन नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर PV Sindhu BWF athlete कमिशनच्या अध्यक्षा म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे 29 डिसेंबर 2025 रोजी. PV Sindhu BWF athlete कमिशनच्या नवीन अध्यक्ष. या होत्या 1 ते 31 डिसेंबर 2025 मधील संपूर्ण महिन्यातील सर्व महत्त्वाच्या नेमणुका आणि नियुक्त्या. नेक्स्ट व्हिडिओ कशाबद्दल पाहिजे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद.